तर आत्याच्या घरी 21 दिवसांचा गणपती आहे, नवसाचा गणपती आहे. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आत्याने या ठिकाणी कचोरी, चिवडा, मिसळपाव वगैरे केली आहे बघा. नाहीतर गुलाबावरती पानं सुद्धा दिसत नाहीत, एवढी फुलं असतात. तर उद्या मुंबईला निघायचं आहे, पॅकिंग सुद्धा करायची आहे आणि आता आमच्या मंदिरामध्ये दर्शन करायला जायचं आहे. आमच्या घाटावरच आहे.
नाही, आपला घाटावरच आहे. गावठी आवडेल वेळ आहे.
कुठून आलात तुम्ही?
सांगली, सांगली.
सांगली. तर नाणार आणि कुंभवडे हायस्कूलची मुलं STने येतात. 120 रुपये किलोच्या रेटने खारी टोस्ट बटर आहेत बघा. 10-10 रुपये वाटा आहे बघा. आपले जुवाटीतले आहेत. तर ही आमची ग्रामदेवता आहे, गंभीरेश्वराचं मंदिर. निसर्गरम्य असं कोकणातील सुंदर वातावरण. तर आता पाऊस थोडा कमी झालाय, तरी सुद्धा बऱ्यापैकी पाणी आहे. तर हे आमचं कुंभवडे हायस्कूल आहे. तर माझं सुद्धा 7वीपर्यंत शिक्षण याच ठिकाणी झालं. तर कोकणामध्ये तुम्हाला प्रत्येकाच्या अंगणामध्ये अशा प्रकारे फुलझाडं पाहायला मिळतील. तर ह्या काकी आहेत आणि हा माझा मित्र आहे दुर्गेश गुरव. तर काकू आता थांबले या ठिकाणी. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला कोकणातील काही मेमरी शेअर करणार आहे. तर गणेशोत्सवमध्ये मी कोकणामध्ये गेलो होतो माझ्या गावी, तर त्यावेळीची काही मेमरी आहे. तर तुम्ही बोलाल तर एवढ्या लेट का व्हिडिओ अपलोड करत आहे? तर कॉपीराईट इश्यूमुळे मी या ठिकाणी काही व्हिडिओना व्हॉइसवर दिलाय, तर समजून घ्या. तर आतापर्यंत मी प्रत्येक वेळा सांगत आलोय, जेवढा तुम्हाला व्हिडिओ पाहायला सोपा वाटतो तेवढं सोपं नसतं व्हिडिओ एडिटिंग करणं, शूट करणं. तर सर्व काही सांभाळून आम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा असतो. तर काही व्हिडिओ मी कॉपीराईट इश्यूमुळे अपलोड केले नव्हते. तर आता मी तुम्हाला काही व्हिडिओ मी शेअर करत आहे. जसं होईल तसं मी तुम्हाला एक एक व्हिडिओ शेअर करेन. तर आता नुकतीच आई गावी गेली होती, त्यावेळी सुद्धा काही आईने मोबाईलमध्ये शूट केलेत व्हिडिओ, तर मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वांना एकच सांगणं आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि नंतरच कमेंट करा. काही जण व्हिडिओ न पाहता कमेंट करतात, तर असं करू नका, व्हिडिओ मागे खूप मेहनत असते. तर मंडळी, आता मी आलोय नाणार वरचीवाडीमध्ये वाघोटन टिट्यावरती आत्याच्या घरी. तर आत्याच्या घरी 21 दिवसांचा गणपती आहे, नवसाचा गणपती आहे. तर आमचा गणपती 11 दिवसांचा होता. तर गणेशोत्सवमध्ये दर्शन करायला यायला नाही जमलं. कोकणामध्ये प्रत्येकांच्या घरोघरी गणपती असतात. तर आत्याच्या घरी 21 दिवसाचा गणपती आहे, तर बोललो आरामात जाऊया. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं या ठिकाणी, पाहू शकता. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आज विसर्जन आहे गणपतीचं, तर दर्शन करायला आलोय. उद्या मुंबईला निघायचं आहे.
नितेश गुरव यांचा गणपती आहे बघा.
आता दर्शन वगैरे करून झालंय. तर आत्याने या ठिकाणी कचोरी, चिवडा, मिसळपाव वगैरे केली आहे बघा. तर आता नाश्ता दिलाय आम्हाला. तर इथून आता आम्हाला दुसऱ्या ठिकाणी सुद्धा जायचं आहे, गंभीरेश्वराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आत्याच्या अंगणामध्ये घराशेजारी आजूबाजूला खूप सारी फुलझाडं आहेत. तर इकडे आपण पाहू शकता सफेद गुलाबाची फुलं फुलली आहेत. खूप सारा बहर असतो. तर गणपतीच्या पूजेसाठी काही फुलं काढली आहेत, नाहीतर गुलाबावरती पानं सुद्धा दिसत नाहीत एवढी फुलं असतात. तर आतापर्यंत मी तुम्हाला खूप वेळा आत्याच्या घराचा व्हिडिओ शेअर केलाय. पाठीमागे या ठिकाणी भाजीपाला वगैरे लावलाय, फळझाडं फुलझाडं वगैरे आहेत. अंगणामध्ये या ठिकाणी लाल तेरडा आहे, पाहू शकता.
हो.
तर आता पाऊस वगैरे थोडा कमी झालाय, तर पाणी नसल्यामुळे थोडा भर कमी झालाय, नाही तर खूप भर असतो फुलांना.
पण उद्या चाललाव ना.
तर आता आम्ही घरी निघतोय. आत्याच्या घरासमोरच इकडे सोमवारचा बाजार असतो, आठवडा बाजार. तर उद्या मुंबईला निघायचं आहे, पॅकिंग सुद्धा करायची आहे आणि आता आमच्या मंदिरामध्ये दर्शन करायला जायचं आहे आमच्या ग्रामदेवतेचं. आत्याचं आणि आमचं गाव एकाच बॉर्डरवरती आहे. तर इकडे नाणारगावचा आठवडा बाजार असतो.
फोटो काढताय की? होय.
या ठिकाणी दर सोमवारी आठवडा बाजार असतो. जास्त मोठा बाजार नसतो, भाजीपाला वगैरे मिळतो.
मके कसे आहेत?
मग ते 50ला 5 आहे तुम्हाला.
आणि आवळा?
आवडा 60 रुपये किलो.
इकडे बघा गावठी आवळा आहे,
नाही, आपला घाटावरच आहे.
घाटावरच आहे.
गावठी आवड्याला वेळ आहे.
कुठून आलात तुम्ही?
सांगली, सांगली.
सांगली,
हे विट्यातले.
विटा. तर मंडळी आज आमच्या नाणारगावी सोमवारचा बाजार असतो, छोटासा बाजार. तर इकडे बघा, तर इकडे आता हायस्कूलची गाडी आली आहे, नाणार कुंभवडे. सकाळी 10ची गाडी असते. तर नाणार आणि कुंभवडे हायस्कूलची मुलं STने येतात. इकडे बघा खारी टोस्ट बटर वगैरे सुद्धा आहेत. बटर 30 रुपये आणि खारी 30-30 रुपये,
सगळे काही 120 रुपये किलो.
120 रुपये किलो. सर्व 120 रुपये किलोच्या रेटने खारी टोस्ट बटर आहेत बघा. आणि इकडे कुरमुरे वगैरे सुद्धा आहेत. कुरमुरे कसे आहेत?
भेल 10 रुपये, तो चुरमुरे 20 रुपये.
अच्छा, हे 20 रुपये या साईडचे. ते किती अर्धा आहे का
नाही, ते शेरवर असतो.
शेरवरती?
इकडे बघा शेंगदाणे वगैरे आहेत, चणा डाळ, शेंगदाणे, स्नॅक्समध्ये आहेत नमकीन, भांडी वगैरे सुद्धा भेटतात. छोटासा बाजार आहे. 10-10 रुपये मिरचीचे वाटे आहेत बघा. टोमॅटो 20 रुपये. जास्त मोठा बाजार नसतो, छोटासाच बाजार आहे बघा. तर दर सोमवारी भरतो वाघोटन टिट्यावरती. हा आमचा वाघोटन टिटा आहे. तर आजूबाजूची गावातील लोक आठवडा बाजारला येतात. इकडे कडधान्य वगैरे आहेत बघा. या ठिकाणी चणे, वाटाणे, तूरडाळ, मुंगडाळ, गहू, तांदूळ, कडधान्यांचा टेम्पो आहे. 10-10 रुपये वाटा आहे बघा. रस्त्याच्या कडेलाच बाजार भरतो. इकडे बाजूला ST stand आहे, हॉटेल वगैरे आहेत बघा. ज्या दिवशी बाजार असतो त्या दिवशी या ठिकाणी हॉटेल वगैरे लावतात वाडीतील मंडळी. तर वडापाव, भजीपाव वगैरे मिळतो, चहा वगैरे मिळते. आणि दुपारी 2-2:30 वाजेपर्यंत बाजार असतो. दुपारच्या एसटीनी काही भाजी विक्रेते आपापल्या गावोगावी जातात. नंतर दुपारनंतर आमच्या इकडे गाडी नाही आहे. तर आमच्यासोबत विजू काकू सुद्धा आली आहे. तर काकूने या ठिकाणी थोडाफार भाजीपाला घेतला आहे. तसं बघायला गेले तर आमच्या गावामध्ये भाजीपाला वगैरे दुकानावरती मिळतो, पण बाजारामध्ये थोडाफार स्वस्त असतो. या ठिकाणी घरगुती वापरामध्ये वापरण्यात येणाऱ्या लहान मोठ्या वस्तू आहेत बघा. आपण ज्या नेहमीच्या वापरात वापरतो त्या वस्तू आहेत. कुठून आलात? आपले जुवाटीतले आहेत. तर हे दादा आहेत ते आमच्या बाजूच्या गावातील आहेत, राजापूर जुवाटीमधले. तर इकडे आता आम्ही गाडी घेऊन आलो होतो, अक्षय भोसले यांची गाडी आहे. तर आई आता आत्याला सांगायला गेली आहे निघतो म्हणून. तर आत्याच्या घरी गणपतीचं दर्शन वगैरे केलं, त्यानंतर बाजारामध्ये थोडीफार शॉपिंग केली आणि आता आम्ही आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन करायला निघालोय आमच्याच गावामध्ये. तर प्रत्येक गावोगावी अशा प्रकारे आठवडी बाजार असतात. तर आमच्या गावी सुद्धा अशा प्रकारे आठवडी बाजार असायचा, परंतु आता प्रत्येक दुकानदार भाजीपाला वगैरे आणतात, त्यामुळे आठवडा बाजार भरत नाही. तर ही आमची नाणार कुंभवडे गावची बॉर्डर आहे. तर ही आमची प्राथमिक शाळा आहे कुंभवडे नंबर 3. तर या ठिकाणी आता प्रार्थना चालू आहे, राष्ट्रगीत चालू आहे. तर भावाची मुलं आमच्या गाडीमधून आली, तर त्यांना आता इथे सोडलंय आम्ही.
तर आत्ता आम्ही आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये पोहोचलोय. तर ही आमची ग्रामदेवता आहे, गंभीरेश्वराचं मंदिर. तर ज्या ज्यावेळी आम्ही गावी येतो त्या त्यावेळी दर्शन करायला येत असतो. तर यावेळी थोडं लेट झालं, गणपतीमधून येता नाही आलं. तर आता दर्शन वगैरे केलं. तर आजूबाजूला मंदिराशेजारी इतर मंदिरं आहेत छोटी छोटी. तर हे आमचं मोंडे बंधूंचं मंदिर आहे, माऊली मंदिर आहे, पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. मंदिरामध्ये खूप सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. समोर आपण पाहू शकता निसर्गरम्य असं कोकणातील सुंदर वातावरण. तर ग्रामदेवतेच्या मंदिराच्या आजूबाजूला मंदिर परिसरामध्ये खूप सारी छोटी छोटी मंदिरं आहेत.
अगो मान मान बाव मानाची बाव को.
तर आता आम्ही तिकडे सुद्धा दर्शन करायला निघालोय. समोर इकडे विहीर आहे, पिण्याचं पाणी वगैरे या ठिकाणावरून मंदिरमध्ये नेलेलं आहे. समोर आपल्याला हे मंदिर दिसत आहे, ते नागेश्वराचं मंदिर आहे. तर आतमध्ये एंट्री वगैरे नाही आहे. तर आता आम्ही बाहेरूनच दर्शन करतोय. त्याचप्रमाणे मंदिराच्या बाहेरील भागामध्ये ओढा आहे आणि ओढ्याला पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर आता पाऊस थोडा कमी झालाय, तरी सुद्धा बऱ्यापैकी पाणी आहे. खाली तिकडे आमची नागझरी आहे, त्या ठिकाणावरून मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी पाणी वगैरे आणलं जातं. किती स्वच्छ पाणी आहे पाहू शकता आपण. जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी या ठिकाणी आमची वार्षिक सहल यायची हिवाळ्यामध्ये. तर समोर इकडे मानाची विहीर म्हणून आहे, मानाची बाव बोलतो आम्ही. तर तिकडे वर्षभर पाणी असतं. या ठिकाणी गावातील 4 व्हीलर 2 व्हीलर लोक धुवायला घेऊन येत असतात. मंदिरमध्ये आल्यावरती लवकर निघायला मन नाही होत, पण काय करणार, आम्हाला मुंबईला सुद्धा निघायचं उद्या, पॅकिंग सुद्धा बाकी आहे. तर जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न केलाय. तर ही आमची देवराई आहे. पूर्वी या ठिकाणी खूप सारी झाडं होती. ज्यावेळी मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळी काही झाडं तोडली गेली. निसर्गरम्य असं कोकणातले वातावरण. गावी आल्यावरती जेवढं तुम्ही शूट कराल तेवढं कमीच आहे, मन भरत नाही किती शूट केलं तरी. तर समोर इकडे तांबे बंधूंचं मंदिर आहे, विठला देवीचं. तर तिकडे सुद्धा आता आम्ही दर्शन करतोय.
तर मंडळी, ज्या ज्यावेळी मंदिरामध्ये कार्यक्रम असतात, गावातील मोठमोठे कार्यक्रम असतात, तर त्या त्यावेळी बाजूला तुम्हाला या ठिकाणी डाव्या साईडला गांगोधाम दिसत आहे. तर गांगोधाममध्ये जेवण वगैरे बनवलं जातं. तर आता आम्ही घरी निघतोय. समोर इकडे पाहू शकता आपण, पावसाचं पाणी आतमध्ये जाऊ नये यासाठी कापड बांधलंय मंदिराला चारी बाजूने. आणि हे पाहू शकता इकडे हे गांगोधाम आहे, या ठिकाणी जेवण वगैरे बनवलं जातं. तर यावेळी थोडा उशीरच झाला मंदिरमध्ये दर्शन करायला यायसाठी, नाहीतर आमची एक दोन वेळा फेरी होते. गणपतीमध्ये जास्त काही फिरता नाही आलं.
झाडात सावली आहे.
तर हा मंदिरामध्ये यायसाठी गेट आहे बघा. ज्यावेळी आम्ही मंदिरामध्ये आलो त्यावेळी मला तुम्हाला गेट दाखवता नाही आला. तर ही एंट्री आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी, श्री गंभीरेश्वर मंदिर कुंभवडे. तर गंभीरेश्वराचं मंदिर सड्यावरती असल्यामुळे या ठिकाणी गुरं वगैरे बघा चरत आहेत. बाजूच्या वाडीतील सर्व गुरं या ठिकाणी चरायला आणत असतात. आता शेती वगैरे कोणी जास्त करत नाहीत, त्यामुळे गुरं वगैरे तुम्हाला क्वचितच पाहायला मिळतील.
ह्याचे आहेत ना ते नारळाचे.
तरी सुद्धा बऱ्यापैकी गुरं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर हे आमचं कुंभवडे हायस्कूल आहे. तर माझं सुद्धा सातवीपर्यंत शिक्षण याच ठिकाणी झालं. समोर आपल्याला दिसत आहे तो आमचा मांड आहे, बारावाडीचा मांड आहे. तर आत्ता आम्ही गुरवाडीमध्ये पोचलोय. तर इकडे नळेकर बंधूंचं घर आहे, पाहू शकता. तर कोकणामध्ये तुम्हाला प्रत्येकाच्या अंगणामध्ये अशा प्रकारे फुलझाडं पाहायला मिळतील. तर झेंडूची झाडं लावली आहेत बघा, आणि किती सुंदर फुलं फुलली आहेत पाहू शकता या ठिकाणी. तर आता नवरात्री उत्सवमध्ये माळा वगैरे घालण्यासाठी फुलं वापरली जातात. तर प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुम्हाला अशा प्रकारे झेंडूची, तिळाची वगैरे फुलं पाहायला मिळतील. तर इकडे आता मी माझ्या मित्राकडे आलोय. तर गणपतीमध्ये मी गणपतीचं दर्शन करायला आलो होतो, पण त्यावेळी काही जास्त शूट नाही केलं, घाई गडबडीमध्ये आलो होतो. तर ह्या काकी आहेत आणि हा माझा मित्र आहे दुर्गेश गुरव. तर काकू आता थांबले या ठिकाणी, ती उपासकरी आहे. सर्व पितृ अमावास्या असल्यामुळे या ठिकाणी गुरवाडीमध्ये त्यांना उपासकरी ठेवलाय. तर आमच्या वाडीतील खूप सारी मंडळी या ठिकाणी उपासकरी आहे. पूर्वजांची आठवण म्हणून कोकणामध्ये प्रथा आहे उपासकरी ठेवायची. तर या ठिकाणी काकी आता आम्हाला सोडायला आलेत. तर ही गुरवाडीची जुनी विहीर आहे. जेव्हा आम्ही प्राथमिक शाळेमध्ये होतो त्यावेळी या ठिकाणी पाणी वगैरे भरायला यायचो.
तर येतानाच रस्त्यामध्ये काका सुद्धा भेटले आम्हाला. तर ते डॉक्टरकडे गेले होते, तर ते सुद्धा आमच्यासोबत आले होते गुरवाडीमध्ये. तर ही आमची प्राथमिक शाळा आहे. बालवाडी ते चौथीपर्यंत शाळा आहे. पुढील शिक्षणासाठी आम्हाला हायस्कूलमध्ये जावं लागतं. तर खूप जुन्या आठवणी आहेत. तर इकडे आता दुसऱ्या काकू आहेत बघा, त्या सुद्धा गुरवाडीमध्ये उपासकरी आहेत. तर त्या तिकडे चालल्या आहेत.
तर मंडळी, जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.